Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण आपले जे आयब्रोजचे केस असतात किंवा आयलॅशेस म्हणजेच पापण्यांचे जे केस असतात ते दाट आणि काळेभोर होण्यासाठी खूप छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत. तर बघा, आयब्रोज पातळ असण्याचे किंवा भुवया पातळ असण्याचे देखील बरेच कारणे असतात. तर काही काही जणांना अनुवंशिकतेमुळे देखील आयब्रोज पातळ असतात. तर बऱ्याच जणांना काय असतं, हार्मोनल चेंजेसमुळे देखील आयब्रोज जे आहेत ते पातळ होतात. तर काही काही जणांना थायरॉइडची समस्या असते. तर आपल्या शरीरातील काही घटक कमी झाल्यामुळे देखील आयब्रोज पातळ होतात. तर त्यासाठीच आपण एक खूप छान असा घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या आयब्रोजचे तसेच पापण्यांचे जे केस आहेत ते परत वाढणार आहेत आणि काळेभोर असे होणार आहेत, ज्यामुळे तुम्हाला व्यवस्थित आणि छान असा शेप देता येईल तुमच्या आयब्रोजना. तर खूप छान असे हे सिरम आपण आज पाहणार आहोत आणि घरातीलच एकदम साहित्य वापरून बनवलेलं साधं सिंपल असं हे सिरम बनवलेलं आहे, पण तेवढंच इफेक्टिव्ह असं हे सिरम बनवलेलं आहे आपण आयब्रोज आणि पापण्यांच्या वाढीसाठी. तर बघा, त्यासाठी मी पहिल्यांदा इथं कोकोनट ऑइल म्हणजेच पॅराशूटचं तेल घेतलेलं आहे. तर पॅराशूट तेल आपल्या केस वाढीसाठी किती उपयोगी आहे ते तुम्हाला माहीतच आहे. आपल्या केसांना चमक देण्याचं तसंच मॉइश्चर देण्याचं काम जे आहे ते कोकोनट ऑइल करणार आहे. त्यानंतर मी इथं कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेलचं तेल घेतलेलं आहे. तर एरंडेलचं तेल देखील आपल्या केसांच्या वाढीसाठी, आयब्रोजच्या असू दे किंवा पापण्यांच्या किंवा आपले केस जे आहेत त्या वाढीसाठी देखील खूप उपयोगी आहे. तर बघा, आपल्या कॅस्टर ऑइल म्हणजेच एरंडेलचं जे तेल आहे त्यात ओमेगा 6 फॅटी ॲसिड खूप जास्त प्रमाणात असतात, तसेच अँटीऑक्सिडंट्स प्रॉपर्टी देखील त्यात खूप जास्त प्रमाणात असतात. तर त्यामुळे केस वाढण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. तर एरंडेलचं तेल तुम्हाला कोणत्याही कॉस्मेटिक स्टोअर्समध्ये किंवा मेडिकलमध्ये देखील भेटून जाईल. तर त्यानंतर मी इथं एक ऑलिव्ह ऑइल घेतलेलं आहे. तर ऑलिव्ह ऑइलमध्ये देखील व्हिटॅमिन ई खूप जास्त प्रमाणात असतात, तसेच अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल हे गुणधर्म देखील खूप जास्त प्रमाणात असतात. तसेच मॉइश्चर देण्याचं काम देखील आपल्याला ऑलिव्ह ऑइल करणार आहे. तर बघा, त्यानंतर मी इथं इसेन्शियल ऑइल वापरलेलं आहे रोजमेरीचं. तर याचे जास्त थेंब नाही घ्यायचे, एक 4 ते 5 थेंबच घ्यायचे आहे, कारण की हे जे इसेन्शियल ऑइल्स असतात ते खूप हार्ड असतात, तर त्याचा अतिवापर जास्त नसतो करायचा. 4 ते 5 थेंबच आपल्याला हे यूज करायचं आहे. तर तुमच्याकडे कोणतंही इसेन्शियल ऑइल अवेलेबल असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, पण जास्त घेऊ नका, 4 ते 5 ड्रॉपच त्याचे घ्या. त्यानंतर लास्टला आपल्याला जी गोष्ट यात ॲड करायची आहे ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल.
तर व्हिटॅमिन ई तुम्हाला माहीतच असेल, केसांच्या वाढीसाठी खूप जास्त उपयोगी पडते, खूप जास्त फायदेशीर आहे. ते मॉइश्चर देण्याचं काम करतं, तसेच वाढ देखील करण्याचं, फास्ट वाढ करण्यासाठी देखील व्हिटॅमिन ई खूप जास्त आपल्याला फायदा देणार आहे इथं. तर बघा आता हे खूप पॉवरफुल असं तेल जे आहे ते सिरम जे आहे ते तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे ऑलिव्ह ऑइल किंवा कॅस्टर ऑइल उपलब्ध नसेल तर तुम्ही बदाम तेल देखील तिथं वापरू शकता. तर आता हे यूज कसं करायचं, तर रोज रात्री झोपताना तुम्हाला हे भुवयांना किंवा पापण्यांना अशा पद्धतीनं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि ते रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला 6 ते 7 दिवसात तुमचे केस जे आहेत ते आयब्रोज किंवा पापण्यांचे जे आहेत ते दाट होताना दिसतील किंवा त्यांचा कलर देखील तुम्हाला डार्क असा काळा झालेला दिसेल. तर खूप छान आणि 100% रिझल्ट देणारा असा हा घरगुती उपाय आहे. तर नक्की ट्राय करून पहा. तुमचे देखील आयब्रोजचे केस पातळ असतील, पापण्यांचे केस पातळ असतील तर 100% रिझल्ट देणारा असा हा उपाय एकदा नक्की ट्राय करून पहा. 6 ते 7 दिवस तुम्हाला हे कंटिन्यू ट्राय करावं लागेल. तर नक्की करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. Thank you.